मम्मी म्हणे मला नीट नाही करायची, इंजिनिअरिंग नाही करायची, जज व्हायचं म्हणे मला जज. जजसाठी सपोर्ट केला, शिक्षण केलं, आजोबांनी वाटण ते केलं, बाबांनी कष्ट केले.
जालना जिल्ह्यातील अंबड येथे छेडछाड आणि धमक्यांना कंटाळून एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आठ डिसेंबर रोजी या पीडित मुलीने स्वतःचा व्हिडिओ रेकॉर्ड करून आरोपी सोहम मिंदर आणि त्याच्या मित्रांकडून होणाऱ्या त्रासाची माहिती दिली आणि नंतर स्वतःचं आयुष्य संपवलं. ही मुलगी अभ्यासात अत्यंत हुशार होती आणि न्यायाधीश बनण्याचं स्वप्न पाहत होती. आरोपी सोहम मिंदरने वारंवार छेड काढून तिला धमक्या दिल्या होत्या. कुटुंबाने त्याच्या पालकांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावरही उलट धमक्या मिळाल्या. तीन डिसेंबरला या मुलीने आरोपी विरुद्ध अंबड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती.
माझं पिल्लू आठवीत होतं. आठवीमध्ये एक फक्त एक मैत्रीची सुरुवात केली. त्या मैत्रीचा इतका मोठा गैरफायदा घेतला माझ्या पिल्ल्याला. नंतर माझ्या पिल्ल्याला माहिती झालं ही मैत्री चांगली नाही. माझ्या पिल्ल्याने सगळं बंद केलं, इन्स्टा लॉग आउट केलं, सगळं केलं. जीच माझ्या पिल्ल्याला नाही म्हणली म्हणून त्रास चालू झाला, शेवटपर्यंत झाला. दोन वर्ष हातपाय पडलो, मायबापाच्या घरी गेलो, मायबापाला सांगितलं तुमचं पोरगं चुकायलंय, तुमच्या पोराला समजून सांगा. मायबाप उलट माझ्या लेकराला संस्कारावर बोलले, माझ्या लेकराला वाटण ते बोलले, तुम्ही गरीब आहे, तुम्ही शेतकरी आहे, आम्ही पैशावाले आहे म्हणून आम्हाला असं करायले. वाटण ते संस्कारावर बोलली बाई. माझं लेकरू कधी स्टेजच्या पलीकडे त्याला जगच माहीत नव्हतं. नॅशनल लेवलपर्यंत गेलेलो पिल्लू माझं जज होणार होतं. मम्मी म्हणे मला नीट नाही करायची, इंजिनिअरिंग नाही करायची, जज व्हायचं म्हणे मला जज. जजसाठी सपोर्ट केला, शिक्षण केलं, आजोबांनी वाटण ते केलं, बाबांनी कष्ट केले. मग माझ्या एका लेकराला हे असं कायच झालं? काय त्याची मानसिक, माझ्या लेकराची एवढीच मान होती, एवढीच एवढीच मान होती. इतकं डिप्रेस. स्वतः एकटी गेली, एकटी गेली पोलीस स्टेशनला, एकटी गेली, एफ I R केलं, त्याला हर्सुलला पाठविलं, हर्सुलला पाठविलं, कोर्टात एकटं गेलं, जज पुढं एकटी उभा राहिली, एक तास एकटी उभा राहिली.
पोलिसांनी सोहमला अटक केली असली तरी त्याच्या मित्रांनी तिला धमकावत ठेवले होते. कुटुंबाचा आरोप आहे की या त्रासामुळेच तिने आत्महत्या केली. पीडित मुलीच्या कुटुंबाने आरोपी आणि त्याच्या साथीदारांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत.
आमची मागणी ह्या तपासामध्ये यांनी मे मेन जे आम्ही सांगितलं की हे संघटित गुन्हेगारी आहे. त्यांच्याकडं दोन ते काय कार्ड, ते पी पेन ड्राईव्ह, लॅपटॉप, दोन मोबाईल हे संघटितपणे वापरून फेक आयडिया तयार करून हे एकमेकाच्या अशा सामान्य मुलींना त्रास देतात. तर ते म्हणला आम्ही दोनच दिवसात सुटून दाखवतो आणि सुटून दाखवल्यानंतर माझ्या नातीला धमकी दिली की आम्ही तुला किडनॅप करू, तुझ्यावर बलात्कार करू, आमच्या मागं पोलिसाचं बळ आहे, तुम्ही काही करू शकत नाही. आम्ही सामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत, आम्हाला तुम्ही न्याय फास्ट कोर्टात खटला टाकून मायबाप सरकारला, मायबाप पत्रकाराला, सामाजिक संघटनेला आमची विनंती आहे की आमच्या मुलीला मेल्यानंतर तरी न्याय द्या. तिचा दुहेरी खून झाला, शैक्षणिक झाला आणि तिचं जीवनही संपलं. तर ह्या अशा सामाजिक कुप्रतीच्या लोकाला ताबडतोब विशेष चौकशी पथक नेमून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा, एवढीच विनंती तुम्हाला.
अ, अंबड शहरातली ही घटना म्हणजे अ, मुलीला वयाच्या आठवी वर्गामध्ये असताना तिथून तिला खूप त्रास झाला. मग अ, आम्ही नंतर दोन वर्ष सारखा तिने त्रास सहन केला. त्रास सहन केल्यानंतर आम्ही आता काही दिवसापूर्वी एफ आय आर वगैरे दाखल केला. एफ आय आर दा दाखल केल्यानंतर मग त्या जे चार पाच मुलं होते त्यांचे नावही देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे थोडा हलगर्जीपणा आम्हाला बघण्यात आला की त्यांनी व्यवस्थितपणे असं ध्यान दिलं नाही पोलीस स्टेशनने. परंतु नंतर सगळ्यांनी मागणी केली की मुलाच्या मोबाईलमध्ये काहीतरी भेटेल आणि तरीही अ, तो जप्त करण्यात नाही आला त्यावेळेस. आणि नंतर मग काही दिवसांनी असं कळालं मुलीला की मुलगा बाहेर येणार, बाहेर आल्यानंतर मग तो अ, तुला जीव मारणार. आणि स्वतः आईवडिलांनी देखील पोलीस स्टेशनमध्ये मी असताना माझ्यासमोर धमकी दिली की न, तुमची मुलीलाही रस्त्याने फिरायचं आहे, तुम्ही जर आमच्या मुलावर गुन्हा दाखल केला तर तिलाही जीव गमवावा लागेल, अशी त्यांनी स्वतः धमकी दिली. परंतु आज सगळं हे प्रकरण घडलं आणि तिच्यासोबतच नाही, अशा तीस मुली आहे की त्यांच्यासोबत हे प्रकरण घडलं.
Bureau report, Sudarshan Marathi, Jalna.